भद्रा मारुतीचं छान असं दर्शन घेऊन आम्ही त्यानंतर निघालो दौलताबादच्या किल्ल्याकडे, तो म्हणजे देवगिरी किल्ला. औरंगाबादपासून अगदी जवळच असलेला हा किल्ला आहे. फक्त 15 किलोमीटर अंतरावर उभा आहे हा महाराष्ट्राचा एक अभेद्य आणि ऐतिहासिक किल्ला, दौलताबाद किल्ला. पूर्वी याचं नाव होतं देवगिरी. यादव राजवंशाचा राजा भिल्लमराज यादव याने इसवी सन 1187मध्ये हा भव्य किल्ला बांधला होता. नंतर दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने हा किल्ला जिंकला आणि दिल्लीची राजधानीच इथे हलवली. त्यावेळी याचं नाव पडलं दौलताबाद, म्हणजे संपत्तीचं शहर. हा किल्ला एका उंच डोंगरावर बांधलेला असून त्याच्याभोवती खोल खंदक, 3 मोठे दरवाजे आणि गुप्त बोगदे आहेत. त्यातील सर्वात सुप्रसिद्ध जागा म्हणजे अंधार कोठडी. पूर्ण काळोखातला असा मार्ग जिथून शत्रू आत गेल्यावर परत बाहेरच येऊ शकत नसे. तर आता आम्ही इथे आलेलो आहे आणि शरयू आमची एवढी खुश होती की तिला खूपच छान इथे आवडलेलं होतं, कारण एकदम मोकळं वातावरण आणि फिरायला पण छान. आता हा जो हौद दिसतोय ना, तर त्याला असं म्हणतात की हत्ती हौद आहे. म्हणजे त्या काळातील जे हत्ती होते ना, त्यांना पोहण्यासाठी आणि त्यांना खेळण्यासाठी हा हौद बनवलेला होता. त्यानंतर आम्ही इथे आलो, भारत माता मंदिर आहे, खूप सुंदर. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला ना, तर त्यावेळेस या मंदिराची स्थापना केली असं म्हटलं जातं. आणि इथे छोटंसं रांजण तुम्ही बघू शकताय, त्या काळातला हा रांजण आहे आणि पावसामुळे त्यात थोडंसं पाणी पण आहे. किती मजबूत त्या काळातील वस्तू होत्या, अतिशय त्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे काहीच झालेलं नाही, एवढे मजबूत ते दगड होते. त्यानंतर भारत माता मंदिरामध्ये खूप सुंदर असं वातावरण होतं. आज अतिशय आभाळ वगैरे आलेलं होतं, अजिबात ऊन नव्हतं, त्यामुळे मग फिरायलाही खूप भारी वाटत होतं. आणि आम्ही मनसोक्त असा या किल्ल्याचा आनंद घेतला, किल्ला संपूर्ण बघितला आणि अजिबात पाय वगैरे सुद्धा दुखले नाही, कारण बघण्यातच एवढा आनंद होता की किती हे लोक म्हणजे भारी असतील, कसं त्यांनी किल्ला बनवलेला आहे. त्यानंतर आम्ही थोडंसं भारतमाता मंदिरामध्ये बसलो निवांत आणि एवढं थंड तिथे वाटत होतं, असं वाटत होतं की इथेच मेडिटेशन करावं की काय, कारण खूपच भारी वातावरण तिथे होतं. अगदी ACमध्ये सुद्धा आपल्याला एवढं थंड वाटणार नाही, एवढं छान तिथे गारवा होता. आणि खरंच या किल्ल्याला एकदा तुम्ही औरंगाबादच्या जवळ असतील तर नक्कीच भेट द्या, खूप सुंदर असा हा किल्ला आहे. त्यानंतर बाहेरचं दृश्य तुम्ही बघू शकताय आणि डोंगराच्या माथ्यावरून जे दृश्य दिसतं ना, तर ते अगदी बघण्यासारखं आहे. आणि हा त्यानंतर किल्ला वगैरे सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही फायनली घरी निघालो.
आहे चांदमिनार.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.